तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
आणि सर्व मंडळांना सांगतो की आता तुमचं बऱ्हाणपूर जाण्याचं टेन्शन मुक्त. आमचे वैद्य काकांना आम्ही सांगितलं की सर्वात जास्त ज्या मातेच्या आणि स्त्रीच्या मूर्ती आहे या भुसावळकरांच्या असता. गेल्या काही टायमापासून भुसावळचे 50 मंडळांच्या आसपास इथून बऱ्हाणपूरला येता आणि येणं आणि जाण्यामध्ये नेहमी घरच्यांना चिंता राहते की गेलेले आपले बालक आहे ते केव्हा पोचतील काय नाही. आणि प्रत्येक मंडळाचा जो एक करता राहतो त्याच्या मागे पण फार मोठं टेन्शन राहतं की ज्याला तिथं नेलं आहे त्याला परत तिथं व्यवस्थित आणायचं. या सर्व गोष्टीचा विचार करून काकांना आम्ही सांगितलं की तुम्ही भुसावळलाच या, तुम्हाला इथं सर्व आम्ही सुविधा देतो आणि इथंच मूर्ती बनवा, जेणेकरून भुसावळचे जेवढेही छोटे मोठे 50 मंडळ आहे त्यांना ह्या गोष्टीपासून मुक्तता होईल. इथून बऱ्हाणपूर जाणं आणि बऱ्हाणपूरहून परत येणं, लागणारा खर्चही वाचेल, होणारे अपघात वगैरे ज्या गोष्टी राहतात त्या सर्व वाचतील. काकांनी आमच्या शब्दाला मान दिला, याबद्दल आम्ही यांचा धन्यवाद करतो. कारण की किती झालं तरी श्रीची मूर्ती बसणारच आहे, आपण ह्या जगात राहो नको राहो, मातेची मूर्ती बसणारच आहे. आणि त्याच्यामुळे इथं आल्यामुळे ह्या कायमस्वरूपी आता भुसावळमध्ये मूर्त्या बनतील. प्रत्येक मंडळाचे 25-30 हजार रुपये जाण्या येण्याचा खर्च जो बी असेल तो वाचेल आणि सर्व गोष्टी वाचतील. काकांचा परत धन्यवाद करतो. ज्यांनी पुढाकार घेतला, निवृत्ती पाटील आणि भैया ठाकूर यांचाही मी आभार मानतो की ज्यांनी या गोष्टीला काकांना समजून सांगून व्यापार व्यवसायाने कसं चांगला विषय आहे हे पटवून दिलं. त्याबद्दल आमचे माजी सरपंच प्रवीण गुंजड यांनी 1 रुपये भाडं किंवा कोणताही खर्च न घेता ही जागा फक्त आमच्या शब्दाच्या खातीर मोफत दिली, याबद्दल यांचा सर्वांचा आभार मानतो आणि सर्व मंडळांना सांगतो की आता तुमचं बऱ्हाणपूर जाण्याचं टेन्शन मुक्त.
आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. धावत्यात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा. व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा.
करो लाख कोशिश, वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसे.
भुसावळ शहरातील दमदार अष्टपैलू नेतृत्व असणारे All India SC ST Railway Employees Association Bhusawal मंडळाचे अध्यक्ष तथा वरिष्ठ झोनल उपाध्यक्ष माननीय श्री सुधीर भाऊ जंजाळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India SC ST Railway Employees Association Bhusawal मंडळ व समस्त मध्य रेल्वे झोन परिवार.
कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानात वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
भुसावळात फक्त दोन कागदांवर घ्या बुलेट. नवीन वर्षात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. आजच फक्त दोन कागदपत्र जमा करा आणि बुलेट घरी घेऊन जा. रॉयल एनफिल्ड मध्ये क्लासिकच्या मॅट फिनिशिंग, LED आदी नवीन फीचर्स युक्त सर्वच रिच कलर मध्ये बुलेट उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट सह फायनान्स सुविधा देखील आहे उपलब्ध. तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क करा 7020254830. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ.
आपलीच चर्चा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.